तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया राजापूरचे श्रीयुत सुरेश मनोहर साळवी यांनी लिहिलेली आठवण. धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन. हळू आवाजात स्वामी म्हणाले, सगळ्याच गोष्टी काही पत्राने लिहून कळत नाहीत. लगेच आत्मप्रभा हे पुस्तक मला वाचायला दिलं आणि थोड्याच वेळात ते सोहमच्या अनुसंधानात रंगलेले दिसले. श्री स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनाकरता पावसला गेलो. त्या सभामंडपातील एकंदर वातावरणातच अशी काहीतरी विलक्षण शक्ती मला जाणवली, परंतु ती दिसू शकली नाही. मी जीवनाला कंटाळलो होतो, परंतु आता मात्र जे पाहिजे होतं ते मिळालं. ध्यानस्थ बसलेली ती स्वामींची विशुद्ध काया पाहिल्यावर मी त्यापुढे एकदम नतमस्तक झालो आणि संत शिरोमणी तुकोबारायांच्या अभंगाचे चरण ओठावर नाचू लागले. धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन. इतक्यात स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आम्ही त्या पवित्र खोलीकडे वळलो. स्वामींची ती तेजस्वी, शांत, प्रसन्न आणि हसतमुख मूर्ती दृष्टीस पडताच मनशांती तर मिळालीच आणि नरजन्माचं सार्थक झाल्याचं समाधानही मिळालं. स्वामींचं परमेश्वर स्वरूप मला दिसू लागलं. मी पूर्ण आस्तिक बनलो. केवळ प्रथम दर्शनानं मी कृतार्थ झालो आणि स्वामी भक्त बनलो. स्वामींचं प्रसन्न मुखकमल पाहताच मला जे जे त्यांना विचारावयाचं होतं ते ते विसरूनच गेलो. परंतु हे सर्व स्वामींनी अंतर्ज्ञानानं जाणून आमची सर्व चौकशी केली. नाव काय, वडील कुठे असतात, गाव कोणतं वगैरे प्रश्न प्रेमानं विचारले. त्याचवेळी माझ्या मनानं निश्चय केला की आपण स्वामींना आपले गुरु करावे.
जे प्रेम स्वामींनी केलं ते मला इतरत्र कुठेच मिळालं नाही. याचवेळी नोकरीबाबतचा यक्ष प्रश्न चटकन स्वामींना विचारला. नोकरी हे शब्द माझ्या तोंडून बाहेर पडण्यापूर्वीच स्वामी म्हणाले, बाळ, टपाल आलं आहे. टपाल आलं म्हणजे मला कुठून तरी नोकरीचा हुकूमच आला असला पाहिजे असं मला वाटलं आणि आता तर माझा आनंद गगनात मावेनासा झाला. माझ्या आनंदात सहभागी होऊन स्वामींनी प्रसाद आणि नित्यपाठ अभंग ज्ञानेश्वरी दिली. आम्ही नमस्कार करून आशीर्वाद घेऊन आनंदानं घरी परतलो. परंतु मन मात्र स्वामींच्या खोलीतच गुरफटून राहिलं होतं. घरी खरोखरच नोकरीची ऑर्डर आलेली होती. परमेश्वर नावाची शक्ती या जगात खरोखरीच आहे. तसंच तुकोबारायांचे अभंगही अभंग म्हणजे नाश न पावणारे असेच आहेत याची खात्री पटली. संतांच्या प्रथम दर्शनानं मला मनशांती तर मिळालीच आणि माझ्या जीवनाचा उत्कर्षही होत गेला. अशा प्रकारे पुष्कळ स्वामी भक्तांना त्यांचा लाभ मिळाला आहे, मिळत आहे आणि मिळेलही अशी माझी मनोदेवता मजला सांगत आहे. मात्र त्यासाठी भक्ती केली पाहिजे. स्वामी म्हणत त्याप्रमाणे जितकी भक्ती तितकी प्राप्ती. सन एकोणीसशे एकाहत्तरला मी गुहागर मुक्कामी आलो. तेथील स्वामी भक्त श्री चंद्रकांत उर्फ बापू बारटक्के यांच्याशी माझी ओळख झाली. त्यांनी स्वामींचं चरित्र वाचावयास दिलं, तसंच इतर ग्रंथही वाचण्यास मिळाले. त्यावेळी गुरुप्रसाद हे दादा आंबेकर महाराज पुणे यांचं पुस्तक वाचनात आलं. त्यातील सोहमनं पुन्हा एकवार मी तन्मय झालो. या साधनेबाबत श्रीयुत बापू बारटक्के यांच्याशी चर्चा करून स्वामींना सोहम साधनेबाबत पत्र लिहिलं. परंतु पंधरा दिवस झाले तरी उत्तर आलं नाही. मला तर सोहमनं वेडच लावलं होतं. मी तोंडानं वारंवार सोहम सोहम असा उच्चार करू लागलो. कधी वाटे आपल्या हातून काहीतरी चूक झाली असावी, स्वामी आपल्यावर रागावले असतील का, की आपण स्वतःच जाऊन सोहम साधनेबाबत विचारावं असं वाटलं आणि लगेचच प्रवासास निघालो. पुन्हा एकवार दर्शन, अलभ्य लाभ. या साळवी, आपलं पत्र मिळालं वगैरे सर्व चौकशी झाली. स्वामींनी प्रसाद दिला, तो ग्रहण केला आणि पुढे काय बोलतात याकडं लक्ष लागलं होतं. हळू आवाजात स्वामी बोलू लागले, सगळ्याच गोष्टी काही पत्रात लिहून कळत नाहीत.
आणि लगेच आत्मप्रभा हे पुस्तक काढून मला ते वाचायला दिलं आणि थोड्या वेळानं खोलीत येण्यास सांगितलं. मी पुन्हा खोलीत गेलो. स्वामींनी मला मांडी घालून बाकावर बसावयास सांगितलं. आपण ध्यानस्थ बसून मला आपल्याकडे पाहण्यास सांगितलं. मी पाहत होतो. तो स्वामी सोहमच्या अनुसंधानात रंगलेले मला दिसले. त्याचं वर्णन मला करताच येत नाही. तोंडानं उच्चार न करता सोहम शब्द कसे काय ऐकू येतात असा प्रश्न मी विचारला. त्यावर स्वामींनी सर्व काही समजावून सांगितलं. एकदा वाटलं आपण काहीतरी आध्यात्मिक लिहावं, परंतु ते कशात लिहिणार, ते कसं काय प्रकाशित होईल अशी शंका आल्यानं सहजच पावसला आलो. स्वामींनी प्रसाद दिला आणि प्रसाद भेट म्हणून परमार्थचा अंक दिला. त्या दिवसापासून मी परमार्थचा जिज्ञासू वाचक बनलो आणि त्याचवेळी मला स्फूर्ती आली की ज्या अर्थी स्वामींनी हा अंक मला प्रसाद भेट म्हणून दिला त्या अर्थी आपण यातूनच लिहावं असा स्वामींचा आदेश मानून मी परमार्थच्या संपादकांना पत्राद्वारे कळवलं आणि त्यांनीही मला आम्ही आपले लेख प्रसिद्ध करू म्हणून लिहिलं. अशा अनेक तऱ्हेच्या शंकांचं निरसन स्वामींनी आनंदानं केलं. सध्या सोहम साधना चालू आहे. या साधनेमुळं मला माझ्या जीवनात समाधान आणि शांती मिळाली आहे. तसंच नरजन्माचं सार्थक झालं असंही आता वाटत आहे. राजापूरच्या श्रीयुत सुरेश मनोहर साळवी यांनी लिहिलेल्या धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात आपण कुर्णेच्या कुमारी मीरा पंडित यांनी लिहिलेल्या सदा माझे डोळा या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री Swami Swaroopanand महाराज की जय. हरि ओम तत्सत.